नमस्कार, चला तर मंडळी, आज मंजूच्या घरच्या स्वादमध्ये एकदम मस्त दिसायला भारी व खायला पण टेस्टी असणारी डिश बनणार आहे आणि ती पण खूप कमी साहित्यात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक बटाटा घेतला, तीन ते चार मिरच्या, एक छोटी वाटी मिनी साबुदाणा आणि एक वाटी भगर किंवा वरई, तुमच्याकडे जे काय म्हणत असेल ते मी घेतलेलं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मिनी साबुदाणा एक छोटी वाटी भरून मी घेतलेला आहे. अगदी दोन ॲपे पात्र भरतील असं मी आज पूर्ण बॅटर तयार करणार आहे. तर चला मस्त मिनी साबुदाणा आणि भगर खरपूस असा थोडासा भाजून घेतलेला आहे. खूप जास्तीचा पण नाही, खूप कमी पण नाही, अगदी मध्यम असा साबुदाणा आणि भगर भाजून घेतलेला आहे. अगदी मिक्सरमधून फिरायला सोपा जाईल या पद्धतीनुसार मी साबुदाणा भाजून घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा काढून आपल्याला सुरुवातीला साबुदाणा आणि भगर थोडंसं मिक्सरमधून बारीक असं थोडंसं पीठ तयार होईल यानुसार अगोदरच फिरवून घ्यायचं आहे. यानुसार आता मी फिरवलेला आहे. तो अगदी थोडंसं रवाळ रवाळ आहे. या पद्धतीनुसार आपल्याला भाजायचं आहे. त्यामध्ये मी एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला होता, तो टाकलेला आहे कट करून. त्यासोबतच ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने मी दही घेतलेला आहे, चार पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण दही घेतले त्याच वाटीनं पाणी घेतलेलं आहे. अगदी कमी साहित्यात एकदम इन्स्टंट आणि झटपट बनणारी आजची रेसिपी आहे. खूप तुम्हाला झटपट रेसिपी करायची असेल, खूप भूक लागली उपवासाच्या दिवशी आणि अर्जंट तुम्हाला रेसिपी करायची असेल तर खूप सोपी आहे, दिसायला भारी आहे आणि करायला पण सोपी आहे. मला पण अशी झटपट रेसिपी घरात करायची होती म्हणून मी पटकन असं ठरवलं की आज झटपट अशी रेसिपी करूया की ती जी खायला पण टेस्टी राहील आणि करायला पण सोपी आहे. त्यावरती मी आता एक जे आपलं ॲपे पात्र असतं त्यावरती मी थोडंसं साजूक तूप टाकून घेतलं. हवं तर तुम्ही तेल पण टाकू शकतात. आणि आपलं जे बॅटर तयार केलेलं आहे ते त्यामध्ये हळूवारपणे थोडं थोडं टाकत आहे. खूप जास्तीचं बॅटर टाकलं नाही कारण की मी फ्लॅट ॲप्पे बनवलेलं आहे, असं मोठ्या साईजचे ॲप्पे बनवलेलं नाही. अगदी गोल गोल गिटिंग मी ॲप्पे न बनवता मी आज एकदम फ्लॅट असे ॲप्पे बनवले, म्हणजे ते खालून तळातून मस्त असे खरपूस भाजतील आणि वरून दिसायला त्यावरती हिरवी मिरची आणि थोडंसं माझ्याकडे डाळिंब होतं मी ते टाकलं. दिसायला तर एकदम भारी दिसत होती. या पद्धतीनुसार मी करून घेतलं आणि खालची बाजू जी आहे ॲपेची ती एकदम खरपूस अशी भाजून घेतली त्या आणि हे पूर्ण जे आपण हिरवी मिरची डाळिंब टाकणं झालं ना त्यानंतर मी थोडंसं झाकण ठेवलं, म्हणजे वाफेने जे आपण ॲपे ठेवलेलं आहे वरची बाजू पण एकदम मस्त अशी मऊसूत तयार होईल यानुसार मी पूर्ण वाफ त्याला लागावं म्हणून थोडंसं झाकण ठेवलं आणि एकदम मस्त असे ॲपे पाच मिनिटासाठी वाफून दिले, म्हणजे आतून बाहेरून एकदम मस्त ॲपे आपल्याशी खरपूस तयार झालेला आहे. नेहमीच आपण साबुदाणा भगर खिचडी भरपूर वेळेस करून खातो, पण त्याच साहित्यातून जरा काही अशी नवीन डिश बनवली ना ती खायला पण टेस्टी लागतात. आणि घरात तर सर्वांनाच अशी डिश जर बनवली ना त्यांना वाटतं की उपवासाची डिशच नाही आहे, एकदम मस्त अशी वेगळीच काहीतरी डिश आहे. या पद्धतीनुसार तुम्ही नक्की एकदा रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि खायला पण खूप टेस्टी लागते.
ॲप्पे तर मस्त खरपूस भाजलेला आहे, पण थोडीशी खा जी आपण वरची बाजू आहे ना ती थोडीशी खरपूस तयार व्हावी म्हणून मी पलटून घेतलेला आहे. सर्व ॲप्पे थोडे थोडे पलटून घेतले आणि अगदी पाच मिनटासाठी मंद आचेवरती वाफून घेतलेला आहे. मंद आचेवरती वाफून घेतल्यानंतर त्याला एकदम मस्त असा कलर पण आला. मस्त कलर आल्यानंतर ते खरपूस होतात आणि खायला पण टेस्टी लागतात. डाळिंबाचं जे बी होतं ते पण भाजलेलं आहे त्यामध्ये पण ते खायला एकदम टेस्टी लागतं. हवं तर तुम्ही बॅटरमध्ये पण डाळिंबाचं बी जर टाकलं ना तरी पण छानच लागेल. एकदम मस्त अशी आजची आपली रेसिपी तयार होत आलेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणीत नातेवाईकात हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आपले आप्पे एकदम मस्त असे तयार झालेले आहे. एका डिशमध्ये घेऊया आणि त्यासोबत काय लागतं ते बघूया. तर हे आप्पे भाजल्यानंतर पण बघा तुम्ही किती भारी दिसतात. जी वरची बाजू आहे ना ती मस्त हिरवी, गुलाबी, पांढरी शुभ्र आणि ब्राऊन दिसते आणि पाठीमागची बाजू एकदम खरपूस अशी भाजलेली दिसते. आहेत ना भारी दिसायला. आता त्यासोबत मी घेतलेलं आहे दही. तुम्ही त्यासोबत शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी पण घेऊ शकतात, पण मला झटपट रेसिपी करायची होती म्हणून मी त्यासोबत दही घेतलं, थोडीशी साखर घेतली, थोडंसं मिरची घेतलं आणि त्यावरती दिसण्यासाठी अजून थोडंसं डाळिंब घेतलं. आहेत ना भारी, एकदम मस्त अशी आजची रे रेसिपी आपली तयार झालेली आहे. आजची रेसिपी माझी जर तुम्हाला आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि ही रेसिपी नक्की एकदा करून बघा. उपवासासाठी नवीन काहीतरी रेसिपी करून बघितली ना तर तुम्हाला नक्की आवडेल. इतकी सुंदर रेसिपी झालेली आहे की बघता क्षणीच खावीसे वाटत आहे. पाठीमागची बाजू एकदम अशी मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे आणि समोरची बाजू दिसायला एकदम भारी. तर अशी रेसिपी एकदा नक्की करून बघा. आता मी तर पटकन अशी मला भूक लागलेलीच आहे, मी पटकन अशी खाऊन बघणार आहे. तर अशी रेसिपी नक्की करत राहा, खात राहा. Bye bye.